मंडलिक गटाचा मुरगूडमध्ये मेळावा, ज्येष्ठांचा सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान व स्नेह मेळावा उत्साहात. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात एकेकाळी ज्यांनी दबदबा निर्माण केला होता, असे खासदार, अर्धा डझन खात्याचे तत्कालीन राज्यमंत्री कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून त्यांना मोठे करण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा होता, अशा शहरातील सर्वसामान्य ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सन्मान आज मंडलिक गटाच्या मेळाव्यामध्ये करण्यात आला. यामुळे मंडलिक गटाचे कार्यकर्ते नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या स्नेह मेळाव्याने पुन्हा एकदा चार्ज झाले. कागल तालुक्यातील मंडलिक गट म्हटलं की सळसळता उत्साह, निष्ठावंतांची खंबीर फळी आणि येणाऱ्या प्रत्येक संकटांना सामोरे जात नेत्याच्या विजयासाठी नेहमी लढणारे कार्यकर्ते डोळ्यासमोर येतात. कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांच्या अनेक राजकीय लढाया या शिलेदारांनी जिंकून देण्यासाठी अहोरात्र कष्ट उपसले. कैलासवासी सदाशिवराव मंडलिक यांच्या अनेक राजकीय लढाया या शिलेदारांनी जिंकून देण्यासाठी अहोरात्र कष्ट उपसले होते. अशा शहरातील जवळपास 100भर कार्यकर्त्यांचा यथोचित सन्मान मंडलिक गटाच्या वतीने आज करण्यात आला. यानिमित्ताने झालेल्या स्नेहमेळाव्यामध्ये जुन्या पिढीतील कार्यकर्त्यांनी खासदार मंडलिक यांचा राजकीय जीवनपट आपल्या भाषणातून उलगडला. काहींनी आपले अनुभव सांगितले तर काहींनी मंडलिक यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना कसे जपले, त्यांना पदे देऊन कसा सन्मान केला, रोजगार देऊन अनेकांचे संसार उभे केले हे आपल्या भाषणातून सांगितले. यावेळी advocate Rekha Bhosale, PV Patil, PS Darekar यांची भाषणे झाली. मेळाव्यास माजी नगराध्यक्ष सुखदेव येरुडकर, नगरसेवक सुहास खराडे, किरण गवाणकर, दत्ता मंडलिक, मारुती कांबळे, भगवान लोकरे, गणपतराव लोकरे, सर्जेराव पाटील, दीपक शिंदे, संभाजी अंगद, RD Chougale, Sanjay Bharmal, Vijay Sapale, BS Khamkar, Netaji Kalandre आदी उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.